गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय. ही सुरुवात कशी झाली? हे स्वामींचं घर, आता मी आल्यावरती तिथे पाहिलं हे स्वामींचं घर आहे, मी स्वामींच्या घरी राहते.
आपल्याला मनातही काही गोष्टी नसतात, पद्धतीने एखादी गोष्ट आयुष्यात यावी तर त्याचा परम आनंद की तिथे निस्वार्थीपणे या घरामध्ये जे काही कार्य चालतं त्याचं एक प्रचंड समाधान खूप मनात आहे.
बरोबर.
आणि हे जे सगळी तुम्ही बैठक बघताय ती कुठलीही बैठक आम्ही लोकांनी निश्चित केलेली नाही, ती महाराजांनी निश्चित केली. जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा या पादुकांचं आम्ही प्रगट दिनाला मिरवणूक काढतो आणि इथे पुण्यामध्ये मोदी गणपती आहे, तिथे या पादुका त्या दिवशी जातात प्रगट दिनाच्या दिवशी.
ओके. हा हा.
आपण असं काय चुकलो की महाराज तयार होत नाहीत, मग आम्ही आणखीन कोणाला तरी दिला तेही तीच कंडिशन व्हायची की तामण हालायचं.
हम्म.
मग चुकलो काय आपण? तर आम्ही गणपती बाप्पा मोरया म्हणायचं चुकलो. म्हणजे गणपती बाप्पाचं जे पहिलं नामस्मरण आहे ह्याची नितांत गरज आहे.
बरोबर.
हे आम्ही महाराज म्हणजे महाराजांनी पण आम्हाला जाणीव करून दिली की मी देवांचाही देव आहे पण पहिला गणपती बाप्पा आहे आणि तो विसरायचा नाही.
हा.
पादुका असणं जे आपल्या दत्त संप्रदायात अत्यंत महत्वाचे आहे तर त्या असाव्यात असं त्यांनी सांगितलं.
हम्म. हो.
त्या पादुका आम्हाला अक्कलकोटच्या वटवृक्षापासून त्या मिळाल्या की त्या अक्षरशः सेवेसाठी मिळाल्या आणि त्या या घरामध्ये आहेत. शेलीखेडी गाव जिथे म्हणतात पंजाबच्या जवळ आहे ते, आणि तिथे विजय सिंग नावाचा एक छोटा मुलगा आणि त्याला गोट्या खेळायला प्रचंड आवडायचं.
हम्म.
तर त्यांनी तेव्हा अक्षरशः गणपती बाप्पाला हे सांगितलं की आज म्हणजे आज मी एकटा नाही खेळणार, तू यायचं आणि माझ्याबरोबर खेळायचं, त्याशिवाय मी इथनं हलणारच नाही.
हा.
आणि अक्षरशः गणपती बाप्पा प्रगट झाले. ते कुठल्या रूपात आले तर लंगोटी घालून आलेल्या सात वर्षाच्या रूपात आले आणि ते स्वामी समर्थ महाराज होते.
अच्छा. स्वामी समर्थ.
जसे इतरांचे शब्द आम्ही ऐकत होतो तसं महाराजांचे शब्द मला ऐकायला यायला लागले, त्यांच्या गोष्टी कळायला लागल्या.
हा.
ज्याला खरंच कुठे सांगायला जागा नाही, ज्याला काही आपली दुःख मांडायला जागा नाही, किंवा ज्याला समाजावरती आज विश्वास राहिला नाहीये, ज्याला कुठली मैत्री नाहीये, ज्याला कोणी नातेवाईक उरले नाहीये, अशासाठी महाराजांचं घर खरंच उघडं आहे. त्यांनी यावं आणि महाराजांच्या डोळ्यात बघून आपला प्रश्न सांगावा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन पॉडकास्टमध्ये. तर आज तुम्ही बघू शकता की मी स्वामींच्या घरी आहे आणि आपल्यासोबत आहेत भावेताई. नमस्कार ताई.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
तर आपण जो आधीचा पॉडकास्ट केला होता त्यामध्ये तुम्ही सर्व गोष्टी सांगितल्या होत्या की स्वामींनी हे घर कसं त्यांचं बनवून घेतलंय. तर आज आपण तिथूनच सुरुवात करू, कारण आपण इथे येऊन आज पॉडकास्ट मी करतोय. तर जरा तुम्ही परत एकदा ती गोष्ट सांगा, कसं हे स्वामींचं घर बनलंय.
आधी महाराजांना परत विनंती करू, प्रार्थना करू आणि मग बोलू महाराजांविषयी.
हो, नक्की नक्की.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
तुलाच कसं वाटलं महाराजांच्या घरी आल्यावरती?
खूप प्रसन्न वाटतंय आणि हो, बरोबर
म्हणूनच माझा आग्रह होता की काही गोष्टी तिथे जाऊनच कराव्यात आणि खरंच महाराजांचा आशीर्वाद हा इथे आला एका वेगळ्याच पद्धतीने जाणवतो.
बरोबर आहे.
म्हणून तुला मी सांगितलं की इथे येऊ आपण आणि इथे बोलू महाराजांविषयी,
हो, बरोबर. म्हणून मी आज आलो इथे. तर अगोदर तुम्ही तुमचं नाव सांगा, जे आज आपल्या हे व्हिडिओ नवीन बघतायत, जे नवीन व्ह्युअर्स आहेत.
त्यांच्यासाठी खास.
हो
महाराजांनी दिलंय नाव जागृती भावे. कायम जागृत राहायला सांगितलं नावाप्रमाणे, पण त्याच्यासाठी जो आशीर्वाद लागतो प्रचंड, तो स्वामी भक्तीने येतो असं वाटतं. पण अजूनही मी पुरेशी भक्त नाही महाराजांची, कारण महाराजांची भक्ती अजून कळलीच नाही, फक्त त्यांच्यावरचं प्रेम कळलंय आणि ते इथे तुम्हाला दिसतंय.
हो,
अफाट प्रेम ते आपल्यावर करतात आणि त्यांच्यावरही आम्ही खूप प्रेम करतो. त्यामुळे महाराज आले आले आणि त्यांनी इथलं सगळं स्वतःच प्रस्थापित करून घेतलं, असं आहे महाराजांचं घर.
बरोबर, करेक्ट. आणि ही सुरुवात कशी झाली हे स्वामींचं घर? आता मी आल्यावरती तिथे पाहिलं हे स्वामींचं घर आहे, मी स्वामींच्या घरी राहते असं हे वाचलं मी. तरी ही सुरुवात कशी झाली मला आधी सांगा.
एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची होती की बरीच लोकं महाराजांकडे काहीतरी मागायला येतात की मला ही गोष्ट द्या, मला ती गोष्ट द्या. पण महाराजांना असं म्हणत नाही की महाराज आम्हाला तुमच्या सानिध्यात राहू द्या.
हम्म,
म्हणजे कधी कधी आपण असं म्हणतो की महाराजांना काय मागावं, तर त्यांना आपलंसं करण्यासाठी ते ते आपल्याबरोबर राहावेत हे खरं मागावं. तर खूपदा असं होतं की मला महाराजांनी अमकं दिलं, मला महाराजांनी तमकं दिलं, मला महाराजांनी घर दिलं, माझं घर झालं ते महाराजांमुळे झालं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी स्वतःला भाग्यवान समजते की मी महाराजांच्या सानिध्यात राहते, महाराजांच्या घरात राहते, मी त्यांची आश्रित आहे आणि त्यांनी तसंच आयुष्यभर ठेवावं आणि स्वामींचं घर हे अभिमानाने सांगावं असं वाटतं. कारण महाराज ज्या पद्धतीने इथे आले, ज्या म्हणजे त्याला म्हणतात ना की आपल्याला मनातही काही गोष्टी नसतात, त्या पद्धतीने एखादी गोष्ट आयुष्यात यावी तर त्याचा परम आनंद की तिथे निस्वार्थीपणे या घरामध्ये जे काही कार्य चालतं त्याचं एक प्रचंड समाधान खूप मनात आहे.
बरोबर. हम्म,
आणि हे जे सगळी तुम्ही बैठक बघताय ती कुठलीही बैठक आम्ही लोकांनी निश्चित केलेली नाही, ती महाराजांनी निश्चित केली.
पहिल्यांदा त्याही पॉडकास्टमध्ये मी सांगितलं होतं की छोटे महाराज म्हणजे छोटी मूर्ती महाराजांची ती आज तुम्ही बघताय, तर ती मूर्ती आम्ही आमच्या अडचणींमुळे ज्या परमेश्वराला हाक मारावी तो हा परमेश्वर नकळतपणे आमच्या आयुष्यात आला.
हो.
आणि नंतर कळलं की एक परमेश्वर नाही तर ते ब्रह्मांड नायक आहेत, देवांचेही देव आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे.
हो.
म्हणून सुरुवातच छोट्या महाराजांनी झाली. आणि ते आल्यानंतर खरं कळायला लागलं की खरंच अशी व्यक्ती, असा गुरु, आणि ज्याला कदाचित आपण म्हणू की ते बोलत नसतील, म्हणजे शब्दशः व्यक्ती म्हणून हालचाल दिसत नसेल, पण जी प्रचंड शक्ती त्यांच्यामध्ये आहे आणि त्यांच्या लीलांचा जो आघात महिमा आहे तर तो ते आल्यावरच लक्षात यायला लागला की ते खरंच माणसाचं आयुष्य किती मोठ्या प्रमाणात बदलतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि अक्षरशः महाराजांनी ते करून दाखवलं आमच्या आयुष्यामध्ये आणि आमचा आयुष्याचा ट्रॅकच बदलला.
हम्म. हो.
आणि खरंच आम्ही फार आनंदी आहोत यामध्ये की कदाचित फार काही आमच्याकडे नाही आहे, पण खूप समाधानी आहोत की महाराज आमच्या आयुष्यात आहेत.
हो.
आणि दुसरं, नंतर महाराजांच्या आज्ञेने महाराजांचं जसं काही सेवा करतो आपण, सेवा म्हणजे बऱ्याच जणांची सेवेची पद्धत वेगवेगळी आहे, तशी आमची सेवेची पद्धत अगदी सोपी आणि साधी आहे की महाराजांचे जे मूर्तीचे हातपाय आहेत ते आम्ही आजोबांचे हातपाय आहेत असं समजून ते दाबतो आणि पाठीवरनं हात फिरवतो.
ओके. हां. हां.
ती सेवा म्हणावी आणि महाराजांना कदाचित ती आमची भोळी बाबडी सेवा आवडत असावी, तर त्यांनी मग पुढे आणखीन वेगळ्या मार्गाला सांगितलं की पादुका असणं जे आपल्या दत्त संप्रदायात अत्यंत महत्त्वाचे आहे तर त्या असाव्यात असं त्यांनी सांगितलं.
हम्म. हम्म. हो.
आणि पुढे पुढे त्या पादुकांच्या शोधानंतर ज्यांनी आधीचा पॉडकास्ट सांगितलं कदाचित त्यांनी हे सगळं ऐकलं आहे, पण त्या पादुका आम्हाला अक्कलकोटच्या वटवृक्षापासून त्या मिळाल्या, तिथे गाराणं घालून मिळाल्या, ते खोड खाली पडलं म्हणून मिळाल्या.
हो.
आणि महाराजांचे निव्वळ आशीर्वाद होते की त्या अक्षरशः सेवेसाठी मिळाल्या आणि त्या या घरामध्ये आहेत. हे आत्ता आहे ते महाराजांच्या पादुकांचं आवरण आहे आणि याच्या आतमध्ये महाराजांच्या खडावा आहेत आणि तो महाराजांचा आशीर्वाद मिळाला, त्या खडाव्या आल्या, त्या महाशिवरात्रीला आल्या.
हो. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तर ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण शंकराचं आणि महाराजांचं नातं पण परत खूप वेगळं आहे.
हां, हां.
तर त्या महाशिवरात्रीला आल्या आणि तिथनं एक नवीनच परत आयुष्याचा मार्ग बदलत गेला. आणि मग जसं जसं कळायला लागलं हळूहळू, किंवा कोणीतरी येऊन कळत नकळत शिकवायला लागलं की खरंच पुढे काय करायचं असतं, तर तसं आपलं ती सेवा सुरू झाली. आणि मग नंतर हळूहळू महाराजांच्या कृपेने जसे इतरांचे शब्द आम्ही ऐकत होतो तसं महाराजांचे शब्द मला ऐकायला यायला लागले, त्यांच्या गोष्टी कळायला लागल्या.
हां.
आणि मग त्यांनी सांगितलं की आता तुझ्या जी घराची ठेवण आहे ती आता मीच ठरवीन त्या पद्धतीने चालेल, तुझं घर हे मी ठरवीन त्या पद्धतीने चालेल, मला कुठे बसायचं आहे माझ्या घरात हे मी ठरवीन.
अच्छा. हम्म.
म्हणून हळूहळू ते आमचं घर राहिलंच नाही, ते महाराजांचं घर झालं.
ओके. हां.
आणि महाराजांनी अक्षरशः घरभर ते फिरले, वेगवेगळ्या ठिकाणी देवारे फिरत गेले, दिशा बदलत गेल्या.
अच्छा. हां.
एकदा पूर्व पश्चिम झाली, पश्चिम पूर्व झाली, एकदा उत्तर दक्षिण झाली, दक्षिण उत्तर झाली. म्हणजे आता आमच्याकडे दिशा काही राहिल्याच नाहीत.
हां.
महाराज जसं सांगत होते की सर्व ठाई मी आहे, तर मी जिथे सांगेन तिथे फिरव आणि मग माझं वास्तव्य या घरामध्ये आहे हे तुला जाणवेल.
हम्म. हम्म.
आणि मग ते हळूहळू म्हणून महाराजांचं घर.
अच्छा.
आणि मग त्यांनी निश्चित केलं की आता मला उत्तर दिशेला बसायचंय आणि महाराजांची दिशा उत्तर दिशा.
उत्तर दिशा.
आणि उत्तर दिशा का, तर गुरुची दिशा असते उत्तर.
हम्म.
मी सांगीन त्याप्रमाणे वागायचं, मी सांगीन त्याप्रमाणे पुढे जायचं. आणि आपल्याला सगळ्यात चांगलं आहे की कोणीतरी सांगावं आणि आपण पुढे जावं, कारण आपला गुरु आपला आहेत कधी खरंच विचार करत नाही.
हो. बरोबर.
तसं महाराजांनी पुढे ही दिशा निश्चित केली. पुढे महाराज या खोलीमध्ये बसणार हे निश्चित झालं. मग काही इथले जे काही आमचं पी जी होतं, काही मुली इथे राहत होत्या, तर त्यांना मग आम्हाला जायला सांगायला लागलं.
हां.
पण तेही काम महाराजांनीच केलं, कारण कधी कधी आपण माणूस म्हणून व्यवहारात अडकतो आणि त्या व्यवहारामधनं त्या मुलींना जाण्यास सांगण्याची माझी एवढी हिंमत नव्हती.
बरोबर आहे. हो. हम्म.
पण महाराजांनी तशी रचना अशी केली की त्या मुली आपोआपच गेल्या आणि महाराजांनी त्यांचीच जागा रिकामी करून घेतली.
ओके.
तर त्याच्यानंतर मग इथे ते डबल बेड होते, त्याचे सिंगल बेड झाले आणि ही बैठक तयार झाली.
हां.
आता हे आपण नाही ठरवत, हे महाराज ठरवतात की मला अशा पद्धतीने तू करून दे.
हम्म.
तुमचा आर्थिक व्यवहारही महाराज ठरवतात की तुम्ही किती व्यवहारामध्ये बसवायचे.
हम्म.
हे सगळं महाराजांनी निश्चित केलं. आणि मग असं लक्षात आलं की त्यांना हे का करून हवं होतं, तर हे जे कमलमुख महाराजांचं बघताय, आज देवीच्या रूपामध्ये ते आहे, पण ते कमलमुख महाराजांचं जे अक्कलकोटला आहे, वटवृक्षाच्या मंदिरात आहे, किंवा ज्याला खूप महत्त्व आहे, म्हणजे चेहरा महाराजांचा चांदीचा, तर तो प्रस्थापित होण्यासाठी ही अशा प्रकारची बैठक करण्यासाठी महाराजांनी ही ही जी खोलीची जी रचना आहे ती करायला लावली.
हां. हो. हम्म. हम्म. बरोबर आहे.
आणि